द्राम दिगंबरा विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. दत्तप्रभूंचा आशीर्वाद असेल तर कुंडलीनुसार ग्रहानुसार मिळणारे फलित ही कमी प्रमाणात वाईट आणि चांगल्या प्रमाणात चांगली मिळू शकतील. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सुस्वागत. आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. हा संपूर्ण व्हिडिओ फक्त मकर राशींच्या व्यक्तींसाठी आहे. राशीचक्रातील दहावी रास मकर रास. चिकित्सक, संयमी, विचार करणारी, सर्वांना सामावून घेणारी, समजावणारी, कधी कधी चिडणारी अशी ही रास म्हणजे मकर रास. या मकर राशीच्या व्यक्तींना झालेला गुरुबदल 1 मे 2024 रोजी गुरु मेष राशीतून वृषभ राशीत गेलेला आहे आणि साधारणतः 14 मे 2025 पर्यंत हा गुरु मेष राशी सोडून वृषभ राशीमध्येच राहणार आहे. मकर राशी यापूर्वी आयुष्यातील घडणाऱ्या घटना, कारण गुरु हा चौथ्या भावामध्ये होता मेष राशीमध्ये. प्रॉपर्टी, धन संपत्ती, अडकलेली कामं, जमिनीमध्ये झालेले चुकीचे व्यवहार, प्रॉपर्टीमध्ये घरामध्ये झालेले चुकीचे व्यवहार, शिक्षणामध्ये खुंटलेली प्रगती, या सर्वांच्या परे आत्ताचा गुरु असणार आहे. कारण गुरुचे ट्रान्झॅक्शन झालेले आहे पंचम भावामध्ये. मकर राशीला हा गुरु पाचवा असणार आहे आणि पाचवा गुरु हा फलद्रुपता प्राप्त करून देणार आहे. पंचम भावामधून आपण पाहतो संतती विचार. ज्या मकर राशींच्या व्यक्तींना संतती बाबतीत काही अडचणी असतील त्या अडचणी या काळामध्ये सुटतील. संततीसाठी आपणास जर काही मेडिकल इश्यू असतील, काही अडचणी असतील, काही पूर्वापार गोष्टी असतील, त्या गोष्टींसाठी आपण शहानिशा करावी, त्यासाठी प्रयत्न करावे. कारण हा संपूर्ण वर्षाचा कालावधी आपल्याला संतती सौख्य प्राप्त करून देण्यासाठी गुरु स्वतः कार्यरत असणार आहे. म्हणून संततीचा विचार आपण याप्रमाणे या कुंडलीनुसार गुरु असणाऱ्या पंचम स्थानानुसार मकर राशीच्या व्यक्तींनी करावयास हरकत नाही. अर्थातच संतती ही आपल्याला जन्मकुंडलीप्रमाणे पती पत्नींच्या कुंडली मॅच करून त्याचप्रमाणे असणाऱ्या गृहस्थीप्रमाणे दशा फळाप्रमाणे प्राप्त होत असते. परंतु हा जो गुरु आहे हा मकर राशींच्या व्यक्तींना संतती योग दर्शवतो या संपूर्ण वर्षभराच्या कालामध्ये. तसे प्रयत्न आपले असायला हवे. मग काही डॉक्टरकडे जावे लागेल, काही उपासना करावी लागेल तर ती करावी, जेणेकरून आपल्याला त्या फळाची प्राप्ती होऊ शकेल. शिक्षणामध्ये प्रगती आत्तापर्यंत खुंटली होती, परंतु पंचमस्थानामध्ये आलेला गुरु हा शिक्षणामध्ये प्रगती देणार आहे. काही कला आपल्या अंगी असतील तर अंगी असणाऱ्या कलांचं प्रदर्शन न करता कला समजून सांगून प्रेझेंटेशन करणं गरजेचं आहे. पंचमस्थानातला गुरु हा पाचवी दृष्टी देतोय नवम स्थानावरती. पंचमातील आणि नवमातील हा संबंध शिक्षणासाठी अतिशय उत्तम आहे. उच्च शिक्षण आपण घेऊ शकतात. पंचम आणि नवमाचा संबंध हा संतती सौख्यासाठी उत्तम आहे. नवमध्ये असणारा गुरुचा दृष्टिक्षेप हा मकर राशींच्या व्यक्तींना धार्मिक स्थळावरती यात्रा घडवतो, उच्च शिक्षणामध्ये प्रगती करून देतो, पिता पुत्राचे संबंध दृढ करतो, टिकवतो. त्याचप्रमाणे पंचम स्थानामध्ये असणारा मकर राशीसाठी गुरु हा 11व्या स्थानावरती सुद्धा सातवी पूर्ण दृष्टी देत आहे. 11वं स्थान लाभस्थान, मित्र परिवाराचं स्थान, वडील भावंडाचं स्थान. वृश्चिक राशीमध्ये येणारी 11वी दृष्टी मंगळ असल्यामुळे काही कमतरता निर्माण करते, परंतु ती लाभता सुद्धा देते, कारण लाभस्थान ते आहे. पंचम, नवम आणि एकादश हे तिन्ही स्थानं मकर राशीसाठी गुरुभ्रमणाप्रमाणे उत्तम फलदायकता ठरणारे आहे. मित्रामधील मित्रता वाढणारी आहे, शिक्षणामध्ये प्रगती होणार आहे. मंगळाच्या राशीमध्ये असल्यामुळे काही अडचणी येऊ शकतात, परंतु अडचणींना विरोध करून आपण पुढे जाण्याची सक्षमता या काळामध्ये बाळगू शकतात. त्याचप्रमाणे गुरुची जी पुढची दृष्टी येत आहे ती आहे नववी दृष्टी आणि ती स्वराशीवरती, स्वस्थानावरती, प्रथम स्थानावरती येत आहे. आणि प्रथम स्थान हे आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं स्थान आहे. अर्थातच गुरु या मकर राशीला चांगल्या प्रकारची फळं देण्यामध्ये या वर्षभरामध्ये सक्षम असणार आहे. शनीची राशी जरी असली आणि शनी हा गुरुचा संबंध कितपत आपल्या जन्मकुंडलीमध्ये आहे त्यानुसार फलित मिळू शकतात, परंतु गुरु हा आपल्याला शिक्षणामध्ये प्रगती करून देणार आहे जर आपण तसे पाऊल उचलले तर. संततीमध्ये फळ देण्यामध्ये सक्षम आहे. काही अडचणी असेल तर त्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन, मेडिकल इश्यू असेल मेडिकलचा संदर्भ घेऊन, काही पूर्वपार दोष असेल त्या दोषांसाठी उपासना करून आपण संतती फळाची प्राप्ती करू शकता.
प्रेम संबंधानुसार सुद्धा हा गुरु अतिशय उत्तम फळ देणार आहे. प्रेमाच्या बाबतीत जर आपले काही मतमतांतर असतील, मतभेद असतील, एखादी गोष्ट एकमेकांना पटली नसेल तर आपण एकमेकांनी बसून ती सोडवू शकतात आणि प्रेम संबंध दृढ करू शकतात. अर्थातच आपण जर कुंडली बघत असाल तर या कुंडलीमध्ये टिकमार्क केलेले जे आहेत त्या स्थानावरती गुरुची दृष्टी जात आहे आणि ज्या ठिकाणी स्पॉट आहे त्या ठिकाणी गुरुची राशी आहे. अर्थातच हा गुरु बदल मकर राशींच्या व्यक्तींना 5 भावांचे फळ देतोय. मग काही फळं निगेटिव्ह आहे, काही फळं पॉझिटिव्ह आहे, कारण गुरूंची एक राशी ही द्वादश स्थानामध्ये आहे आणि द्वादश स्थान हे हॉस्पिटलायझेशनचं स्थान आहे, खर्च करणारं स्थान आहे, डोळ्यांचे विकार देणारं स्थान आहे. परदेश गमनाचं जरी स्थान असलं तरी या परदेश गमनामध्ये आपल्याला अचानक आजारपण येऊ शकते, हॉस्पिटलायझेशन होऊ शकते, कारण व्ययस्थानामध्ये खर्च वाढवणारं स्थान ऑपरेट होत असल्यामुळे या व्यक्तींनी, मकर राशीच्या व्यक्तींनी ती काळजी घ्यायची आहे. आपण जर एखादा व्यवहार करत असाल आणि त्या व्यवहारामध्ये काही अडचण येत असेल तर त्याची पारदर्शकता डॉक्युमेंटरी तपासून घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे एक राशी येत आहे तृतीय स्थानामध्ये, 12 आकडा दिलेला आहे, तिथं स्पॉट दिलेला आहे, ते तृतीय स्थान आहे. या तृतीय स्थानामध्ये ही जी राशी येत असेल ही मीन राशी आहे आणि गुरु ज्या स्थानामध्ये आहे त्या स्थानानुसार ते स्थान 11वं स्थान आहे. म्हणजे असणाऱ्या वृषभ राशीपासून असणारी राशी ही लाभस्थानामध्ये येत आहे, म्हणून त्या स्थानाची फळं गुरु हा चांगली देणार आहे. तृतीय स्थान हे भावंडांचं स्थान आहे, आपल्यापेक्षा लहान भावंडे. एखाद्या वेळेस आपलं एखाद्या भावंडाने ऐकलं नाही किंवा आपल्यापेक्षा लहान असणाऱ्या व्यक्तीने ऐकलं नाही तर संताप न करता त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. तो आपल्याला कधीतरी चांगला उपदेश करेल, चांगली शिकवण देईल. मार्केटिंग, ऑनलाईन व्यवसाय, डिजिटलायझेशन, व्यवहारामध्ये पारदर्शकता, सोशल मीडिया या सर्वांवरती आपलं लक्ष असणं अत्यंत आवश्यक आहे. या सर्वांमध्ये कारण 12वं स्थान ऑपरेट होते तर यातून आपल्या काहीतरी व्यय होऊ शकतो, काही त्रास होऊ शकतो, अचानक एखादी मोठी रकमेचा आपल्याला लॉस होऊ शकतो. ती काळजी आपण या काळामध्ये घेतली गेली पाहिजे. कारण गुरु हा या 5 भावांचं फळ खूपच चांगलं देतोय असंही नाही आणि खूप वाईट देतोय असंही नाही. सुखदुःखाप्रमाणे संसारातील सागराप्रमाणे या ग्रहांच्या बदलाचे परिणाम असतात, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. हे दोन्ही परिणाम आपण सक्षमतेने जर फेस करू शकलो तर हे वर्ष आपल्याला अतिशय आनंददायी जाऊ शकतं. अर्थातच हे संपूर्ण भविष्य आपलं गोचर गुरुच्या भ्रमणाप्रमाणे राशीप्रमाणे आहे.
त्यामुळे कुंडली स्थिती, दशाफळ याप्रमाणे बदल होऊ शकतात, परंतु गुरु या या ट्रान्झॅक्शनवरती, या या भावावरती दृष्टी देऊन त्याचे फळ देण्यामध्ये सक्षम आहे. त्याप्रमाणे आपली हालचाल असली पाहिजे. अर्थातच गुरु पंचमस्थान, नवमस्थान, एकादशस्थान, द्वादशस्थान, दशमस्थान आणि तृतीय स्थान या सर्व स्थानांची फळे आपल्याला देण्यामध्ये सक्षम आहे. म्हणून मकर राशीच्या व्यक्तींनी काळजीपूर्वक व्यवहार करावे. आरोग्याचा जास्त इश्यू या वर्षभराच्या काळामध्ये येणार नाही, आला तरी तो लगेच निघून जाईल, अशी स्थिती मकर राशीच्या व्यक्तींची असेल. विद्यार्थी वर्ग, स्त्री वर्ग, नोकरदार वर्ग, शिक्षक वर्ग, व्यावसायिक वर्ग या सर्वांनी एक काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. आपली असणारी इच्छा, आपण करणारे शिक्षण, आपला असणारा पैसा, आपला असणारं आरोग्य या सर्वांमध्ये आपण सक्षम राहणं आणि सामोरे जाणं गरजेचं आहे. याप्रमाणे मकर राशीचे राशीफळ गुरुच्या गोचर भ्रमणाप्रमाणे आहे. धन्यवाद. आमचे चॅनल आवडले असेल, फलित आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.